श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू. सगळ्यात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे एका पॅनमध्ये मी तीळ घेतलेले आहेत, ते आपण चांगले असे भाजून घेऊयात. तीळ जोपर्यंत तडतड करत आहेत तोपर्यंत आपल्याला चांगलं ते हलवत राहायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ते तिळाचं तडतडणं बंद होईपर्यंत तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तीळ आपले छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवून देऊयात. आता आपण याच पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो किंवा शेंगदाणे नाही टाकले तरी चालेल. शेंगदाणे पण चांगले भाजून झालेले आहेत, ते पण आपण थंड करायला ठेवलेले आहेत. तर हे शेंगदाणे फक्त आपण असे जाडसर वाटून घेणार आहोत अशा प्रकारे, बघू शकता. आणि तीळ आपण असेच ठेवणार आहोत किंवा कोणी कोणी तीळ पण वाटून घेतात, पण माझ्या घरी अख्ख्या तिळाचेच लाडू आवडतात, त्यामुळे मी शेंगदाणे जाडसर असे वाटून घेतलेले आहेत आणि तीळ अख्खेच ठेवलेले आहेत. तर आता हे दोन्ही पण जिन्नस आपले थंड झालेले आहेत, तर आपण हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. आणि एका पॅनमध्ये आपण तूप टाकूयात. थंडीमुळे तूप असं घट्ट झालेलं आहे, थोडंसं गरम करून घेते. आपण पॅनमध्ये तूप टाकून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकूयात गूळ जळू नये यासाठी. आता आपण गूळ चांगला मेल्ट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे गूळ आपला चांगला वितळलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण आता इलायची पावडर टाकणार आहोत. गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला हा 4-5 मिनटं असं स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. आणि हे जे मिश्रण आहे शेंगदाणा आणि तिळाचं, ते आपल्याला त्या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि 2-3 मिनिटांनी आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. गूळ तीळ आणि शेंगदाण्यामध्ये असा मुरला गेलेला आहे, शोषला गेलेला आहे. तर आता आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. हाताला थोडंसं तूप आणि पाण्याचा हात लावायचा आणि अशा प्रकारे आपण आता लाडू बनवून घेणार आहोत. लाडूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी लहान मोठी करू शकता. तर अशा प्रकारे मी बाकीचे पण लाडू बनवून घेते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. खूप मस्त झाले होते. माझ्या तर मुलाला खूप आवडले. बनवते वेळेसच त्याने 2-3 खाल्ले. तर खूप असं क्रिस्पी आणि एकदम मऊ असे आपले हे लाडू झाले होते. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर असे हे आपले मकर संक्रांती स्पेशल तिळ आणि गुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती छान एकदम यमी असे दिसत आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात. मे बी त्यापेक्षा चवीला चांगले झालेले आहेत आणि दिसायला पण तेवढेच छान. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.